नमस्कार. रविवार 3 मार्च 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय म्हणजे भारतीय गुंतवणूक क्षेत्राचं बदलतं स्वरूप. भारतीय गुंतवणूक क्षेत्राचं बदलतं स्वरूप असा विषय घ्यायची अनेक कारणं आहेत. खरं सांगायचं म्हणजे गेल्या काही आठवड्यांमध्ये आमच्या डोंबिवलीमध्ये या ना त्या स्वरूपात 2-3 वेगवेगळ्या गुंतवणूक विषयक परिसंवादामध्ये भाग घेण्याची मला संधी मिळाली. अर्थात वक्ता म्हणून भाग घेण्याची संधी मिळाली असं पाहिजे तर आपण म्हणू. ते बरं असतं, कारण इतके वर्ष मला खरं सांगायचं म्हणजे व्याख्यानांची सवय आहे. पण जेव्हा तुम्ही परिसंवादात अनेकातला एक वक्ता म्हणून बोलता त्यावेळेला आपल्या डोक्यात नसलेले अनेक वेगवेगळे मुद्दे तर ऐकायला मिळतातच, त्याहीपेक्षा थोडक्या वेळामध्ये आपल्या मुद्द्यांना वेगळ्या प्रकारचं प्रत्युत्तर देण्याची ही सवय होते. आणि मग अशा पद्धतीचा विचार, विषय आणि अभ्यास करत असताना लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की एकीकडे आपल्याकडे शेअर बाजाराच्या स्वभावानुसार निर्देशांकामध्ये चढउतार होत आहेत, या ना त्या स्वरूपामध्ये ज्याला आपण फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी म्हणतो, ठराविक उत्पन्नाची हमी देणारी साधनं, अशाही स्वरूपांकडे लोकांचा कल वळतोय. फेब्रुवारी मार्च या महिन्यांचंच असलेल्या वैशिष्ट्यानुसार काही मोजकी माणसं का होईना पण ती करविषयक सवलतींचाही विचार करतायत. हे खरं सांगायचं म्हणजे येरे माझ्या मागले आहे किंवा मागील पानावरून पुढे चालू आहे किंवा नेमेची येतो मग पावसाळा असं म्हणावं अशा स्वरूपाचं आहे. पण याच्यामध्येही काही वेगवेगळ्या छटा आहेत. साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी महिना सुरू झाला की आपल्याकडे वेगवेगळ्या म्युच्युअल फंडांनी आपण किती पैसे गोळा केले किंवा एकंदरीतच म्युच्युअल फंड इंडस्ट्री म्हणून गेल्या वर्षीमध्ये नेमकी काय कामगिरी झाली, एकूण किती नवीन योजना आल्या, किती नवीन NFO आले, किती नवीन SIPतनं पैसे गोळा झाले, SIP करणाऱ्यांची संख्या किती वाढली, असा वेगवेगळा विचार केला जातो. या वेळेलाही अशी आकडेवारी जाहीर झाली आहे. आणि मग त्यातनं असं लक्षात आलं की महाराष्ट्र हा संपूर्ण देशामधलं पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे की त्याचा निकष असा होता की दरडोई म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली रक्कम हा जर निकष लावला तर महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त देशाच्या इतर राज्यांच्या तुलनेत दरडोई गुंतवणूक म्युच्युअल फंडामध्ये केली आहे. याच्यामध्ये दोन घटक अनुसूचित होतात. एक तर नव्यानं गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या वाढली आहे किंवा आत्ता आधीपासूनच गुंतवणूक करत असलेल्या व्यक्तींनी आधीच्या काळाच्या तुलनेमध्ये या काळामध्ये की ज्या काळासाठी ही पाहणी सर्व्हे केला गेला त्याच्यामध्ये जास्त रक्कम गुंतवली आहे. परिणामी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये दरडोई गुंतवणुकीचं म्युच्युअल फंडातलं प्रमाण या निकषावरती महाराष्ट्र हा साऱ्या देशात अव्वल झाला.
एक महाराष्ट्र देशाचा राज्याचा नागरिक, एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून याचा जरूर अभिमान वाटतो, पण केवळ इतकंच गुंतवणुकीचं बदलतं स्वरूप नाही आहे. पण त्याच वेळेला सिक्कीमसारखे राज्य, मणिपूरसारखे राज्य, नागालँडसारखे राज्य आता या यादीमध्ये असतात आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यांचीही कामगिरी सुधारलेली असते. हे गुंतवणुकीचं बदलतं स्वरूप असतं. केवळ त्यातनं भौगोलिक विस्तार वाढला आहे अशातला भाग नाही, तर या राज्यांमध्ये केवळ नियमित उत्पन्नाच्या संधी निर्माण झाल्या असा त्याचा अर्थ नाही आहे. तर त्या नियमित उत्पन्नाच्या संधीनं त्या माणसांचा खर्चवेच हौस मौज करून सुद्धा काही रक्कम गुंतवणूक योग्य राहते किंवा प्रसंगी खर्च करण्याच्या आधीसुद्धा काही रक्कम गुंतवावी असं त्यांना वाटणं, हे फिनान्शियल लिटरसी म्हणजेच आर्थिक साक्षरता आणि आर्थिक सजगता या दोन्ही निकषांवरती फार महत्त्वाची घटना आहे. आणि अशाही अर्थी गुंतवणूक क्षेत्राचं स्वरूप बदलत आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मग अशा प्रकारची अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्ध झालेली आकडेवारी बघत असताना गुंतवणूक क्षेत्राचं बदलतं स्वरूप म्हणताना जाणवणारा अजून एक घटक लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यांमधनं, केरळ या राज्यांमधनं गुंतवणुकीचं प्रमाण वाढणं हेही चांगलंच आहे, राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून आवश्यकताच आहे. पण त्याचबरोबरीनं जेव्हा पूर्वेकडची, अतिपूर्वेकडची ही 7 राज्य यांना त्या स्वरूपात खारीचा वाटा का म्हणत आपली सुरुवात करतात, हे गणित खूप चांगलं असतं. हे म्हणजे अचानक ध्रुव जुरेलनं कसोटीमध्ये पदार्पण करताना पहिल्या क्षणापासून आपल्या आश्वासक खेळाची चुणूक दाखवावी तशा पद्धतीचं गणित आहे. रोहित शर्मानं सेंचुरी मारणं किंवा यशस्वी जयस्वालनं लागोपाठ 2 द्विशतकं करणं याचा आनंद असतोच, पण ध्रुव जुरेल खेळणं, पहिल्याच कसोटीमध्ये सरफराज खान दोन्ही प्रमाणात खेळणं, शुभमन गिल ज्याच्याकडनं आपल्याला अपेक्षा होत्या त्यांनी जो आक्रमक फलंदाजीसाठी प्रसिद्ध आहे तो एक प्रसंगी नांगर टाकून संघाला जिंकू देतो, यात जो आनंद आहे तो ह्या अतिपूर्वेकडनं येणाऱ्या गुंतवणुकीतला आनंद आहे. आणि या आनंदाची पुढची कडी म्हणजे आत्ताची पाहणी असं सांगते की जम्मू, काश्मीर खोरं आणि लेह इथनंही यांना त्या स्वरूपामध्ये गुंतवणुकीचं प्रमाण वाढतंय. मग ती गुंतवणूक थेट शेअर बाजारातच असेल, म्युच्युअल फंडातच असेल असं नाही, परंतु कलम 370 रद्द झाल्यानंतर तिथे ज्या प्रकारची सामाजिक संरचना, ज्या प्रकारची आर्थिक संरचना, ज्या प्रकारची राजकीय संरचना कलम 370 हटवताना सत्ताधारी पक्षाच्या मनात असेल किंवा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असेल, त्याची निदान सुरुवात झाली, त्या पातळीवरती हे पोचलेत असं म्हणणं धाडसाचं ठरेल, याची सुरुवात झाली ही गणित आहेत. कारण शेवटी इतक्या वर्षाच्या अनिश्चिततेनंतर, अशांततेनंतर मनुष्याला दैनंदिन खर्चाची भ्रांत पडलेली असते.
ती करण्याची संधी मिळताना जेव्हा ती बऱ्याच कालावधीनंतर मिळते त्यावेळेला दैनंदिन खर्चाचं प्रमाण वाढतं राहण्याकडे माणसाचा कल असतो, त्यात गैर काहीच नाही. शेवटी इतक्या वर्षांच्या इच्छा, आशा, आकांक्षा त्यांच्या दबल्या गेलेत, त्याचं आपल्याला स्वरूप लक्षात घ्यावं लागतं. असा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला असं लक्षात येतं की या ना त्या स्वरूपामध्ये त्यांना उपलब्ध असलेल्या साधनांच्या, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या स्वप्नांमध्ये, त्यांच्या इच्छा आकांक्षांमध्ये असणाऱ्या साधनांकडे ते पैसे गुंतवतायत, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मग भले ती जमिनीतली खरेदी असेल, भले ती सोन्यातली खरेदी असेल, भले ती घरातली खरेदी असेल, शेवटी हेही एक अर्थव्यवस्थेचे भाग आहेत. आणि या या क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक कंपन्या आपल्या बाजारामध्ये नोंदणीकृत आहेत. या या क्षेत्रांना वाहिलेल्या सेक्टर स्पेसिफिक अशा आपल्या म्युच्युअल फंड स्कीम्सच्या योजना आहेत. मग या मूळ पदार्थाची, मूळ वस्तूची, मूळ सेवेची भौगोलिक व्याप्ती मागणीच्या दृष्टीनं वाढत असेल तर ते अर्थकारणाचं आणि गुंतवणूक क्षेत्राचं सगळ्यात बदलतं आश्वासक स्वरूप आहे आणि अशाची नोंद या काळामध्ये होते. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय गुंतवणुकीचं बदलतं स्वरूप. मनपूर्वक धन्यवाद.